सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण रविवार स्पेशल रेसिपीमध्ये करत आहोत ते पालक भजी. बघा, माझी तयारी झालेली आहे. हे आहे बेसन पीठ, हे आहे तांदळाचं पीठ, स्वच्छ धुतलेला पालक एक वाटी, ओवा आहे, मिरची, लसूण आणि जिरा यांची पेस्ट आहे आणि धने पावडर. चला मग सुरू करूया आजची मस्त रेसिपी. सगळ्यात आधी आपल्याला हे पीठ छान एकत्र फेटून घ्यायचं आहे. चला मी आता पीठ फेटून घेतो, तुम्ही बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी पालक भजी. बघताय आपण, मी एका भांड्यामध्ये <clears throat> दोन्ही पीठ टाकलेले आहेत. आता मी त्याला चांगलं पाण्याने चांगलं फेटून घेणार आहे. हळूहळू पाणी टाकत राहायचं आपण, एकदम नाही टाकायचं. आणि पाच ते सात मिनिटं चांगलं तर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा रंग बदलला पाहिजे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही की मी छानपैकी आता पाच ते सात मिनटं हे पीठ मी फेटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी हळद टाकून घेतो, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळे आपले जे घटक होते ते सगळे आता आपण ह्याच्यातमध्ये ॲड करणार आहोत. हा आहे धने पावडर, त्याच्यानंतर मिरची, लसूण, जिरा पेस्ट आणि ओवा. हे आहे ओवा आणि पालक. सगळं छानपैकी आता आपण मिक्स करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. चवीपुरतं मीठसुद्धा आपण त्यात टाकलं आहे आणि आता पालक आपण त्याच्यात टाकून घेऊ आणि याला छान परत एकदा मिक्स करून घेऊ. बघताय आपण, मी आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि आपलं भज्याचं पीठसुद्धा आता तयार आहे. आपण आता छानपैकी डीप फ्राय करून घेऊ. मीडियम फ्लेम ठेवायची आहे, जास्त हाय आणि कमी पण ठेवायची नाही आहे. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी पालक भजी. मस्त खा, स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण भजी त्यात सोडून घेऊ.
बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्थ राहा आणि बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी पालक भजी. कांद्याची भजी जर टाळायची असतील किंवा कांदाचा चालत नसेल तर ही रेसिपी ट्राय करायला काही हरकत नाही. खूप छान आहेत पालक भजी, एकदा जरूर आपण करून बघा माझ्या पद्धतीने, नक्की आवडतील आपणास. एक दोन ते चार मिनटं याला छानपैकी आलटून पालटून तळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं. बघताय आपण गरमागरम पालक भजी तयार आहेत. आपण एकदा नक्की घरी प्रयत्न करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी आम्ही आपली वाट बघतोय. Welcome, आपले खूप खूप स्वागत. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. धन्यवाद आणि मनपूर्वक आभार.